प्रत्येक वेळेस कारण द्यायचं, 4-4 महिने वेळ लावतात. एवढे मस्त वाला त्यांना लोकांचं काय घेणं देणं नाही साहेब. कमिशन खातात. तरुण उद्योजकाकडनं हे कमिशन खातात. कमिशन घेतल्याशिवाय प्रकरण करत नाही. काही गावच्या पुढाऱ्यांना हे मॅनेज आहेत आणि पुढाऱ्यांच्या शिफारशीशिवाय हे प्रकरण करत नाहीत.
युनियन बँक ऑफ इंडिया शाखा मोडनिंब मनमानी कारभार करत आहे. लोकांकडून कमिशन घेऊन त्यांचे कर्ज प्रकरण केले जात आहे. लोकांना बोगस कर्ज वाटप केले जात आहे, असा आरोप अॅडव्होकेट विजयसिंह गिड्डे यांनी केला होता. या सगळ्या घटनेमुळेच त्यांनी बँकेला आत्मदहनाचा इशारा दिला होता.
महिने झाले चर्चा करताय. बोलवा त्यांना, बाहेर बोलवा, बाहेर बोलवा. बोला तुम्ही साहेब. बोला साहेब तुम्ही. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा. अहो साहेब, पण किती वेळ चर्चा आहे? हो साहेब, ही अहो सुसाईडच्या धमक्या देतात. एवढ्या लोकांचं, आमच्या तरुण पोरांचं वाटोळ केलं यांनी. यांना लाज वाटली पाहिजे. प्रत्येक वेळेस कारण द्यायचं, 4-4 महिने वेळ लावतात.
बँक प्रशासनाचा
निषेध असो. अहो, एवढे एवढे मस्त वाला ते, एवढे मस्त वाला, त्यांना लोकांचं काय घेणं देणं नाही साहेब. हे मस्तवाला अधिकारी आहेत, कमिशन खातात. तरुण उद्योजकाकडनं हे कमिशन खातात. कमिशन घेतल्याशिवाय प्रकरण करत नाही. काही गावच्या पुढाऱ्यांना हे मॅनेज आहेत आणि पुढाऱ्यांच्या शिफारशीशिवाय हे प्रकरण करत नाहीत. माझा गंभीर आरोप आहे आणि अनेक लोकांचे प्रकरण करून यांनी प्रकरण सुद्धा दिलेली नाहीत. त्यांच्या ताब्यात पैसे हेच वापरतायत. बँक प्रशासनाचं, बँक प्रशासनाचं, अरे या मस्तवाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मस्तवाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? या साहेब, बाहेर या, बाहेर या साहेब. बँक प्रशासनाचा, अरे या मस्तवाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या मस्तवाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे मस्तवाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? माझं असं म्हणणं आहे की इथले शाखा अधिकारी जे आहेत त्या शाखा अधिकाऱ्यांनी RO ऑफिसच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करावा आणि यांच्याकडे जरी अधिकार नसले तर RO ऑफिसचे जे काय या संबंधित डिपार्टमेंटचे जे लोक बसलेले आहेत त्यांना तर टाईमलाईन देण्याचा अधिकार असेलच ना. यांचं सरळ सरळ मला टाळाटाळ करायचं यांच्या बोलण्यातून लक्षात येतंय. द्यायचं असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पत्रव्यवहार करा, मेलद्वारे पत्र घ्या आणि त्या ठिकाणी पत्र माझ्या हातामध्ये द्या, तरच मी या ठिकाणी आंदोलनाला स्थगिती देईल, अथवा मी इथून हलणार नाही. टाइम लागू द्या ना, टाइमलाईन द्या ना. तुम्ही 8 दिवसाची द्या, 15 दिवसाची द्या, 30 दिवसाची द्या.
माझं टाइमलाईन बद्दल किंवा तुम्ही टाइम इतका दिला तितका दिला याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाहीच आहे.
आम्ही तेच म्हणलं की 4 महिने द्या, 6 महिने द्या, परंतु एक डेडलाईन सांगा. पण ते म्हणतात की अधिकारच नाही आम्हाला.
नाही, अधिकार नसू द्या ना, यांची सरळ सरळ या ठिकाणची मानसिकता नाही असं दिसतंय. त्यामुळं त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अजूनही चर्चा करावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत माझं आधी बोलणं झालेलं आहे. मी ROचे जे 6 जिल्ह्याचे जे मॅनेजर आहेत यादव साहेब, मी यादव साहेबांशी नगरला जाऊनही त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी मला शब्द असा दिला होता की 8 दिवसामध्ये तुम्हाला ग्राहक सेवा केंद्र देईल, परंतु आजपर्यंत तसं काही दिसत नाही. कारण आपल्या ग्राउंड लेवलचा जो रिपोर्ट काय असेल तो रिपोर्ट वरती यांनी पाठवायचा असतो की बाबा इथं गरज आहे का नाही. याच या ठिकाणी मोडनिंबमध्ये SBI बँकेचे 5-6 पॉईंट आहेत, बडोदा बँकेचे 5-6 पॉईंट आहेत आणि युनियन बँकेचा पॉईंट द्यायला यांना प्रॉब्लेम काय, या प्रॉब्लेमचं उत्तर सुद्धा द्यायला ते तयार नाही. मग आम्ही समजायचं काय? गेल्या महिन्यामध्ये महिला दिनानिमित्त मी अर्ज केला होता आणि संबंधित अजून एका व्यक्तीने अर्ज केला होता, तरी मला टाळून त्या व्यक्तीला त्यांनी पॉईंट दिला. मग याचा अर्थ समजायचा काय? संबंधित व्यक्ती जी काय ज्या लोकांना तुम्ही पॉईंट देताय एका घरामध्ये 4-4 जणांना, ते काय तुमचे जावं आहेत का? आमचं मत असं आहे की त्यांचंही बंद पडून देऊ नका. माझं मत आहे की त्यांनाही द्या आणि मलाही द्या. याच्यामध्ये मला कोणाच्या बद्दल तक्रार नाही किंवा काय नाही. माझी मागणी आहे ना, मी एकदम तुम्हाला संविधानिक पद्धतीने मागतोय, तुम्ही मला ते संविधानिक पद्धतीने द्या, एवढीच मागणी आहे माझी.
यानंतर बँक मॅनेजरांनी त्यांना लवकरात लवकर तुमचे काम मार्गी लावू असं आश्वासन दिलं आणि याच आश्वासनामुळं त्यांनी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं आहे.